मुंबईकरांसाठी वाहतुकीचा इशारा देण्यात आला आहे. इंडिया मेरीटाईम वीक प्रदर्शनादरम्यान वाहनांचा प्रवाह व्यवस्थापित करण्यासाठी आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी mumbai वाहतूक पोलिसांनी गोरेगाव पूर्वेकडील काही भागात तात्पुरते वाहतूक निर्बंध जाहीर केलेत. हा कार्यक्रम 27 ते 31 ऑक्टोबर दरम्यान नेस्को प्रदर्शन केंद्रात आयोजित केला जात आहे, ज्यामध्ये VIP आणि मान्यवरांसह मोठ्या संख्येने पर्यटक येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 ऑक्टोबर रोजी 4 वाजता इंडिया मेरीटाईम वीक 2025 मध्ये मेरीटाईम लीडर्स कॉन्क्लेव्हला संबोधित करणार आहेत आणि ग्लोबल मेरीटाईम सीईओ फोरमचे अध्यक्षपद भूषवणार आहेत. जोगेश्वरी विभागाच्या हद्दीमध्ये 27 ते 31 ऑक्टोबर दरम्यान दररोज सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतूक निर्बंध लागू असतील. इंडिया मेरीटाईम वीकची थीम एकत्र महासागर एक सागरी दृष्टिकोन अशी आहे, ज्यामध्ये 85 पेक्षा अधिक देश सहभागी होत आहेत. इंडिया मेरीटाईम वीक 2025 हा भारत सरकारचा हा दृष्टिकोन प्रत्यक्षात आणण्यासाठी एक प्रमुख जागतिक व्यासपीठ आहे, जो शिपिंग, बंदरे, जहाज बांधणी, क्रूज पर्यटन आणि ब्लू इकॉनॉमी फायनान्समधील आघाडीच्या भागधारकांना एकत्र आणतो. या कार्यक्रमादरम्यान वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी नागरिकांना त्यांच्या प्रवासाचे आगाऊ नियोजन करावे, प्रतिबंधित क्षेत्र टाळावे आणि प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना सहकार्य करावे, असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे.